मित्रांनो, तुमच्या जन्मतारखेनुसार येणारं नवीन वर्ष दोन हजार सव्वीस तुमच्यासाठी कसं असणार आहे, कोणत्या चांगल्या गोष्टी घडणार आहेत, कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे हे आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की अंकशास्त्रानुसार मुलांक असतो, जन्मांक असतो, जो आपल्या जन्मतारखेवरून काढला जातो. तो कसा ठरतो? मुलांक ठरतो तुमच्या जन्मतारखेनुसार. अर्थात तुमची जन्मतारीख असेल सतरा तर सात अधिक एक बरोबर आठ, आठ हा तुमचा मुलांक असेल. तुमची जन्मतारीख असेल चोवीस तर दोन अधिक चार सहा, सहा हा तुमचा मुलांक असेल. मुलांक अर्थात ज्याला जन्मांक सुद्धा म्हटलं जातं, तो कसा काढायचा हे तुमच्या लक्षात आलं असेल तर तुमच्या जन्मतारखेच्या आकड्यांची बेरीज करा, तो तुमचा मुलांक आहे. आणि आता बघूया प्रत्येक मुलांकाचं काय भविष्य आहे दोन हजार सव्वीसचं. मुलांक एक अर्थात ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस या तारखांना झालाय त्यांचा मुलांक आहे एक आणि त्यांच्यासाठी अंकशास्त्रानुसार दोन हजार सव्वीस हे वर्ष नवीन संधी घेऊन येणारं ठरणार आहे. तुमचा आत्मविश्वास वाढेल. काही अडथळे तुमच्या आयुष्यात आहेत ते अडथळे आता दूर होऊ शकतात. पण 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 तुम्हाला तुमचा अहंकार मात्र बाजूला ठेवायचा आहे, कारण की मुलांक एक असणाऱ्यांचा स्वामी असतो सूर्य आणि थोडासा अहंकार नाही म्हटलं तरी यांच्यामध्ये असतो. मी म्हणेल तेच झालं पाहिजे, मी म्हणेल तीच पूर्व दिशा, असा थोडासा हेकेखोरपणा यांच्या स्वभावात असतो. तो थोडासा तुम्हाला बाजूला ठेवला पाहिजे, कारण करिअरमध्ये पदोन्नतीची शक्यता दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी घेऊन येत आहे. उत्पन्न स्थिर राहील, अनावश्यक खर्च मात्र टाळण्याची गरज आहे. प्रेमजीवन अर्थात उत्साहवर्धक असेल. आरोग्य चांगलं राहील. कधी कधी काही काही बाबतींमध्ये तुम्हाला थोडासा थकवा जाणवू शकतो, खास करून अतिकाम केल्यामुळे मानसिक थकवा येऊ शकतो. तिथे तुम्हाला योग्य आहार, योग्य व्यायाम आणि योग्य विश्रांतीची सुद्धा गरज असणार आहे. बाकी या काही गोष्टींचं पालन जर तुम्ही केलं तर कामात निश्चितच दोन हजार सव्वीस हे वर्ष प्रगती देणारच, नवीन संधी देणारं ठरेल. संयम ठेवणं मात्र गरजेचं आहे. ऑफिस किंवा बिझनेसमध्ये तुम्ही स्वतःचा ठसा उमटवू शकाल. आणखीन एक सल्ला तुमच्यासाठी मोलाचा ठरणार आहे, तो म्हणजे स्वतःचा निर्णय योग्य असला तरी टीमसोबत विचारविनिमय करायचा आहे. मग तुम्ही व्यवसाय करत असा किंवा नोकरी करत असा, टीमला सोबत घेऊन पुढे जायचं आहे. झोप कमी होऊ नये याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. तुमच्यासाठी लकी महिने असणार आहेत मार्च आणि ऑगस्ट. या दोन महिन्यांमध्ये तुमच्यासाठी काही ना काहीतरी चांगलं नक्कीच घडण्याची शक्यता आहे. आता वळूया जन्मांक दोन अर्थात मुलांक दोनकडे. कोणाचा असतो मुलांक दोन? ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या दोन, अकरा, वीस आणि एकोणतीस या तारखांना झालाय त्यांचा जन्मांक अर्थात मुलांक आहे दोन.
त्यांच्यासाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष नक्की काय घेऊन आलंय? मानसिक शांती घेऊन आलंय. जुने तणाव जे आहेत तुम्हाला ते कमी होतील. हे वर्ष थोडंसं भावनिक आणि रिलेशनशिपवर लक्ष केंद्रित करणारं असेल. नोकरी करणाऱ्यांसाठी वरिष्ठांकडून निश्चितच साथ मिळेल, पण निर्णय घेण्यात विलंब होऊ शकतो. तिथे तुम्हाला थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे, कारण निर्णय घेण्यात तुम्ही जर विलंब केला तर चांगल्या संधी हातातून जाऊ शकतात. म्हणून योग्य तो निर्णय योग्य तो वेळी घेणं आवश्यक आहे. सगळ्यात महत्त्वाचं, भावनांपेक्षा वास्तविक गोष्टींकडे लक्ष द्या, प्रॅक्टिकल गोष्टींकडे लक्ष द्या. मुलांक दोनच्या व्यक्ती मुळातच स्वभावाने प्रचंड भावनिक असतात. नेहमीच बुद्धीपेक्षा भावनांना महत्त्व देतात, मनाला महत्त्व देतात. पण काही काही बाबतीत मात्र तुम्हाला प्रॅक्टिकल डिसिजन्स घ्यावे लागतील, वास्तववादी विचार करावा लागेल. तुमच्यासाठी लकी महिना असणारे एप्रिल आणि सप्टेंबर, दोन हजार सव्वीसचे एप्रिल आणि सप्टेंबर हे महिने तुमच्यासाठी काहीतरी खास घेऊन येऊ शकतात. मुलांक दोन असणाऱ्या व्यक्तींचा आणखीन एक प्रॉब्लेम असतो, तो म्हणजे मूड स्विंग. सतत आत्ता हा मूड, नंतर तो मूड आणि त्यामुळे होणारा गोंधळ. याकडे जर तुम्हाला लक्ष द्यायचं असेल, यावर नियंत्रण मिळवायचं असेल तर तुम्ही थोडीशी ध्यानधारणा, मेडिटेशन या गोष्टी करायला हव्यात. निश्चितच दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी नातेसंबंध मजबूत करणारा असेल. कारकीर्द देखील स्थिर होईल, व्यवसायात प्रगती होईल, वेळेनुसार उत्पन्नही वाढेल. अविवाहित व्यक्तींना चांगले लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. कुटुंबात आनंद असेल. मानसिक आरोग्याकडे मात्र लक्ष तुम्हाला द्यावं लागेल. आता वळूया मुलांक तीनकडे, अर्थात ज्यांची जन्मतारीख आहे कोणत्याही महिन्याची तीन, बारा, एकवीस आणि तीस. निश्चितच दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी प्रगती घेऊन येत आहे. करिअरमध्ये नव्या संधी निर्माण होतील. तुम्ही इतरांना प्रेरणा द्याल, तुमच्याकडून इतर लोक प्रेरणा घेतील, इतकं चांगलं काम तुमच्याकडनं होऊ शकतं. नेतृत्व तुमचं चांगलं असेल, पण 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 इगो क्लॅशेस होऊ शकतात. अहंकारामुळे संघर्ष होऊ शकतो, त्यामुळे नम्र राहा. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीची, उत्पन्न वाढीची शक्यता आहे, परंतु प्रवासात लक्षणीय खर्च होऊ शकतो, तिथे लक्ष द्यावं लागेल. हे वर्ष उच्च शिक्षण आणि संशोधनासाठी शुभ आहे. तुमचं प्रेमजीवन आनंदाने भरलेलं असेल. जोडीदाराचं लक्षपूर्वक ऐकण्याची मात्र गरज असेल, त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. तुमचं आरोग्य कधी कधी तुमच्या चिंता वाढवणारं ठरू शकतं. मुलांक तीनसाठी निश्चितच चांगलं असणार आहे, कारण विद्यार्थ्यांना सुद्धा चांगले परिणाम मिळतील. कामाच्या ठिकाणी सन्मान आणि नवीन जबाबदाऱ्या तुम्हाला मिळतील. पण एक सल्ला मोलाचा ठरेल, तो म्हणजे स्वतःच्या ज्ञानाचा उपयोग इतरांना मदत करण्यासाठी करा. फेब्रुवारी आणि जुलै हे दोन महिने तुमच्यासाठी निश्चितच लकी ठरतील. आता वळूया मुलांक चारकडे, अर्थात ज्यांची जन्मतारीख आहे कोणत्याही महिन्याची चार, तेरा, बावीस आणि एकतीस या लोकांबद्दल बोलूया. हे वर्ष बदलांचं असणार आहे. काही गोष्टी अनपेक्षित घडतील, पण त्या दीर्घकाळ फायद्याच्या ठरतील. कामाच्या क्षेत्रामध्ये नवीन प्रयोग, तंत्रज्ञानाशी जोडलं जाणं निश्चितच फायद्याचं ठरेल. निर्णय घेताना घाई मात्र करू नका.
जून आणि नोव्हेंबर हे दोन महिने दोन हजार सव्वीस मधले तुमच्यासाठी काहीतरी चांगलं घडवून आणणारे ठरू शकतात. त्याचबरोबर दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी आव्हानं सुद्धा घेऊन येणार आहे. नवीन आव्हानं घेऊन येणारं हे वर्ष ठरेल आणि आव्हानांवर जर तुम्ही मात केलीत तर तुम्हाला हे वर्ष यश सुद्धा देईल. तुमच्या मानसिकतेत कधी कधी अचानक बदल होऊ शकतात. काही गोष्टी मनाविरुद्ध घडल्यामुळे तुम्हाला निराश वाटू शकतं, पण तुम्ही स्वतःला पुन्हा उभं करू शकाल. शिस्त आणि संयम सोडू नका. तुमच्या कारकिर्दीत होणारे बदल स्वीकारायला शिका. व्यवसायात काही निर्णय तुम्हाला फायदे देऊ शकतात. खर्च तुमचं बजेट बिघडवू शकतात, म्हणून बचत ठेवा. तुमच्या प्रेमजीवनात जरा चढ उतार येतील. जोडीदाराशी कठोर शब्दात बोलणं टाळा, त्यामुळे तणाव निर्माण होऊ शकतो. म्हणजेच काय तर काही दृष्टीने फायदा आहे, पण काही दृष्टीने तुम्हाला काळजी घेण्याची सुद्धा गरज दोन हजार सव्वीसमध्ये असणार आहे. आता वळूया मूलांक पाचकडे, अर्थात ज्यांची जन्मतारीख आहे कोणत्याही महिन्याची पाच, चौदा आणि तेवीस तारीख. हे वर्ष तुमच्यासाठी साहसाने भरलेलं असेल असं म्हणायला हरकत नाही. तुम्ही तुमची ध्येय वेगाने साध्य कराल. लवचिक राहिल्याने तुम्हाला नवीन संधी शोधण्यात आणि संधींचा फायदा घेण्यास मदत होईल. नोकरीत बदलाची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी गप्पा मारणं मात्र टाळा. उगाचच अनावश्यक गॉसिपिंग टाळा, कारण हे तुम्हाला नुकसान करणारं ठरू शकतं. पैशांची बचत करणं आवश्यक आहे दोन हजार सव्वीसमध्ये. अनावश्यक खर्च टाळून पैशांच्या बचतीकडे लक्ष द्या. तुमच्या प्रेमजीवनात जरा चढ उतार येतील, पण जोडीदाराशी कायम संवाद ठेवा. कितीही तणाव असला, कितीही गैरसमज असले तरी ते बोलून दूर होऊ शकतात. निरोगी आहार घेणं आवश्यक आहे, नाहीतर आरोग्याच्या समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात. दोन हजार सव्वीसमध्ये मे आणि डिसेंबर हे दोन महिने तुमच्यासाठी चांगले ठरू शकतात. प्रवास घडतील, नवीन ओळखी घडतील, कम्युनिकेशनमध्ये यश मिळेल. व्यापारी लोकांना नवीन संधी मिळतील, पण मगाशी म्हटलं तसं खर्च वाढणार आहे, त्यावर लक्ष द्यावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बोलण्यापेक्षा कृतीवर लक्ष द्या. कृतीच तुम्हाला यश मिळवून देऊ शकते. आता वळूया मूलांक सहाकडे, अर्थात ज्यांची जन्मतारीख आहे कोणत्याही महिन्याची सहा, पंधरा आणि चोवीस. हे वर्ष प्रेम, कला आणि सौंदर्याशी संबंधित क्षेत्रांसाठी निश्चितच चांगलं असेल. नातेसंबंधात स्थैर्य येईल, पण भावनिक निर्णय टाळण्याची गरज असेल. अर्थात निर्णय बुद्धीने घ्यायचे आहेत. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. आत्मसंतुलन ठेवा. इतरांवर विसंबून राहू नका, इतरांवर अवलंबून राहू नका. तुमची कामं तुम्ही स्वतः करा. जानेवारी आणि सप्टेंबर हे दोन महिने तुमच्यासाठी विशेष ठरू शकतात. म्हणजे काही ना काहीतरी लक्षणीय बदल या दोन महिन्यांमध्ये घडून येऊ शकतो. लक्षणीय प्रगती असेल, प्रियजनांकडून प्रेम मिळवाल, तुमचं नेतृत्व चांगल्या पद्धतीने ओळखलं जाईल. वैयक्तिक जबाबदाऱ्या तुम्ही योग्य पद्धतीने पार पाडाल. तुमची कारकीर्द उत्तम राहील. उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. खर्च सुद्धा वाढतील, तिथे लक्ष द्यावं लागेल.
जोडीदारासोबत प्रेम अधिक दृढ होईल. जास्त गोड पदार्थ खाणं टाळा. निश्चितच दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी समाजात आदर वाढवणारं असणार आहे. आता वळूया मुलांक सातकडे, अर्थात ज्यांचा जन्म झालाय कोणत्याही महिन्याच्या सात, सोळा आणि पंचवीस तारखेला. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी आत्मपरीक्षणाच्या संधी घेऊन येईल. तुमचा अध्यात्माकडे कल वाढेल. नातेसंबंध चांगले राहतील. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल असेल. हळूहळू व्यवसाय सुद्धा गती घेईल. अनपेक्षित उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे. धोकादायक गुंतवणूक मात्र व्यापाऱ्यांना टाळण्याचा सल्ला दिला जातोय. मतभेद विसरून प्रेमसंबंधांमध्ये संवाद साधण्याची गरज असेल. सकारात्मक राहा, पुरेशी झोप घ्या, अन्यथा आरोग्य बिघडू शकतं. दोन हजार सव्वीस मधले दोन महिने तुमच्यासाठी खास असणार आहे. एक म्हणजे मार्च आणि दुसरा म्हणजे ऑक्टोबर. काही काळ तुम्हाला थोडासा एकटेपणा वाटू शकतो आणि तो तुम्हाला आत्मविकासासाठीचा काळ असणार आहे, लक्षात घ्या. करिअरमध्ये धीम्या गतीने का होईना पण स्थिर प्रगती होणार आहे. ध्यान, वाचन, निसर्गामध्ये वेळ घालवणं या गोष्टी जर तुम्ही केल्या तर निश्चितच तुमच्यासाठी हा काळ प्रगतीचा ठरेल. आता बोलूया ज्यांचा मुलांक जन्मांक आठ आहे त्यांच्याबद्दल. अर्थात ज्यांचा जन्म झालाय कोणत्याही महिन्याच्या आठ, सतरा आणि सव्वीस या तारखांना. हे वर्ष कर्माचं फळ देणारं ठरणार आहे. गेल्या काही वर्षात अत्यंत परिश्रम तुम्हाला घ्यावे लागलेले आहेत, पण हे वर्ष निश्चितच त्या परिश्रमांचं तुम्हाला फळ देईल. जबाबदाऱ्या वाढतील हे खरं, मानसिक तयारी त्यासाठी ठेवा, पण आर्थिक लाभ होतील आणि संयमाने केलेली गुंतवणूक सुद्धा फायदा करून देईल. सल्ला एकच आहे की नियम पाळा, कुठलेही नियम तोडू नका, प्रामाणिकपणा ठेवा, धैर्य ठेवा, यश निश्चितच आहे. फेब्रुवारी आणि जुलै हे दोन महिने तुमच्यासाठी लकी म्हणावे लागतील. मुलांक आठ असणाऱ्यांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष शिस्तबद्ध आणि संयमाचं असणार आहे. मोठं यश आणि आदर तुम्ही या वर्षामध्ये मिळवाल. उत्पन्न सुद्धा वाढू शकतं, पदोन्नतीची शक्यता आहे. तुमचा व्यवसाय विस्तारेल, लोक तुमच्या कामाचं कौतुक करतील. मगाशी म्हटलं तसं दीर्घकालीन गुंतवणूक सुद्धा फायदेशीर ठरेल. तुमच्या वैयक्तिक जीवनात मात्र जबाबदाऱ्या हे वर्ष वाढवणार आहे. तुमच्या प्रेमजीवनात तुम्हाला हट्टीपणा टाळायचा आहे. अविवाहितांना चांगले प्रस्ताव लग्नाचे या काळात येऊ शकतात किंवा चांगला जोडीदार मिळू शकतो. ताण आणि थकवा ही गोष्ट मात्र तुमच्यासाठी जरा चिंताजनक ठरू शकते. त्यासाठी तुम्हाला स्वतःला वेळ देणं आणि स्वतःकडे लक्ष देणं आवश्यक असणार आहे. आता वळूया मुलांक नऊकडे, अर्थात ज्यांचा जन्म झालाय कोणत्याही महिन्याच्या नऊ, अठरा आणि सत्तावीस या तारखांना. भरपूर धैर्य आणि ऊर्जा हे वर्ष तुमच्यासाठी घेऊन येत आहे. मात्र राग आणि अतिघाई या गोष्टी तुमची कामं बिघडवू शकतात. तुमच्या कामात तुम्हाला यश मिळेल, नवीन संधी निर्माण होतील, संयम मात्र ठेवावा लागेल.
तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. नातेसंबंधांमध्ये तुम्हाला आदर मात्र ठेवावा लागेल. मोठे असो वा लहान असो, सगळ्यांचा आदर करा. अविवाहितांना चांगला जोडीदार हे वर्ष देऊ शकतं. जर तुम्ही तुमची ऊर्जा योग्य दिशेने वळवली नाही तर तुम्हाला ताण आणि दुखापतींचा सामना करावा लागू शकतो. म्हणूनच तुमची ऊर्जा योग्य ठिकाणी लावा. तुमचा उत्साह खूप आहे, पण तो योग्य दिशेने वापरा. काही जुन्या गोष्टी संपून नवीन पर्व सुरू होतील. रागावर नियंत्रण ठेवा आणि आरोग्याकडे लक्ष द्या. एप्रिल आणि नोव्हेंबर हे दोन महिने लकी असणार आहेत, खास असणार आहे. काही ना काहीतरी चांगलं या दोन महिन्यांमध्ये घडू शकतं. तर मंडळी, तुमच्या जन्मतारखेनुसार आपण जाणून घेतलं की दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी कसं असणार आहे. प्रत्येक जन्मतारखेनुसार सविस्तर जाणून घेण्यात तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तसा नक्की कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. म्हणजे प्रत्येक जन्मतारखेचं अर्थात प्रत्येक जन्मांकानुसार वेगवेगळं भविष्यसुद्धा आपण घेऊन येऊ.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.